जालना जिल्ह्यातल्या घनसावंगी आणि अंबड तालुक्यामध्ये
हं,
अतिवृष्टीचं अनुदान मंजूर झालं होतं. 1100 कोटी रुपये मंजूर झाले होते जिल्ह्याला. घनसावंगी विधानसभा मतदारसंघामध्ये 100 कोटीचा घोटाळा झाल्याच्या तक्रारी माझ्याकडं घनसावंगी तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी केल्या होत्या. गायरान जमिनीवरती अनुदान उचललं गेलं, गावठाणच्या जमिनीवरती अनुदान उचललं गेलं आणि 100 कोटी रुपयाच्या भ्रष्टाचाराच्या तक्रारी माझ्याकडं आल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे मी याची तक्रार केली. माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे महसूल मंत्री यांच्याकडे तक्रार केली. विधानसभेत लक्षवेधी लावली आणि आता 42 कोटी रुपयाचा अनुदान घोटाळा उघडकीस आलेला आहे.
हं,
या 42 कोटी रुपयातले 24 कोटी रुपये बीड जिल्ह्यामध्ये बोगस लाभार्थी दाखवून बोगस खोट्या याद्या तयार केल्या आणि 24 कोटी रुपये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये गेले 24 कोटी. आणि कलेक्टरनी 42 कोटीचा घोटाळा झाला असं सांगितलं, एकदा 79 कोटीचा घोटाळा झाला असं सांगितलं, दुसऱ्यांदा 60 कोटी रुपयाचा घोटाळा झाल्याचं सांगितलंय. या घोटाळ्यामध्ये 21 तलाठी निलंबित करण्यात आलेले आहेत, 31 ग्रामसेवकांवरती नोटिसा निघालेल्या आहेत, कृषी सहाय्यकावरती नोटीस निघालेल्या आहेत. तहसीलदारच्या अकाउंटमधून परस्पर शेतकऱ्यांचे पैसे लुटण्याचं काम
हं.
74 अधिकारी कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे. दोन्ही तहसीलदारांना निलंबित करण्यात यावं, कारण त्यांच्या अकाउंटमधून पैसे गेलेले आहेत आणि बीड आणि अहिल्यानगर जिल्ह्यात हे पैसे गेलेले आहेत आणि हा घोटाळा झालेला आहे. याची चौकशी पूर्ण होणे बाकी आहे. हा घोटाळा 100 कोटीपर्यंत जाणार आहे.
नाही, फक्त अधिकाऱ्यांच्या चौकशीची मागणी केली, काही अधिकारी सस्पेंड देखील झाले तर असं तुम्ही म्हणताय, तलाठी देखील. मात्र शेतकऱ्याची जी पीक कर्ज जे नुकसान होतं ते भरपाई कधी मिळेल मग?
या जिल्ह्यामध्ये 63,000 शेतकरी आहेत की त्यांचं अनुदान अजून मिळालेलं नाही.
हं,
मी लक्षवेधी मांडलेला आहे. घनसावंगी विधानसभा मतदारसंघामध्ये 36,000 शेतकऱ्यांचं अनुदान अद्यापपर्यंत मिळालेलं नाही आहे. त्याच्यामुळं मंत्री महोदयांनी याचं उत्तर दिलेलं आहे की या सर्व शेतकऱ्यांचं अनुदान आम्ही देऊ आणि तहसीलदार आहेत अंबडचे, घनसावंगीचे तहसीलदार आहेत, SDM आहेत, जे जे दोषी आहेत त्यांच्यावर सगळ्यावर कारवाई केली जाईल.
हं.
2 तालुक्याची तपासणी झालेली आहे. उर्वरित जिल्ह्यामध्ये काही अपहाराच्या, भ्रष्टाचाराच्या काही तक्रारी झालेल्या आहेत, बोगस अनुदान उचलल्याच्या तक्रारी झालेल्या आहेत, शासनाला आणि शेतकऱ्याला फसवले आहे, त्यामुळं हा घोटाळा 100 कोटीच्या पुढे जाणार आहे.